आतमध्ये आणि इथं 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 लाव, इथं इथं बाबू, इथं लाव, लाव कुठं पण.
चिखलात पडला का काय? हे बघा, यांची वाट बघत सगळे इथं आम्ही थांबलोय बघा.
अरे ह्याला रस्ते माहित नाही बाबा.
माझं घातलं जर्किंग नाही का तुमच्याकडे?
आणि यांची वाट बघत आम्ही थांबलोय आणि हे कुठे गेले ते म्हसोबाला. चला अर्णव, अर्णव, ओ my God, भाजलेला आहे अर्णवला.
अय, तसं नसतंय बाबा.
तुला तुला बोंडे बोल.
लाईटर नाही लाव, लाईटर नाही.
पप्पांची.
इथं बघ, इथं बघ. हा थांब.
भाऊ मामा, दुसरं लायटर दे रे.
इथं संदीप वाजवतोय. काय तुझ्याकडं?
आई, मला पण लावायचं लावायचं.
थांब थांब, एक मिनिट दाखव. हा, डायरेक्ट ते मोठं कर.
हे हा काय वाजवतोय? मला ह्याचा पण मग
तो बा भाजून तुला, भाजून
हा, नाही लाव.
बाळ काय वाजवते बघूया.
भाजून तुला.
काय करतो रे? गोळी वाजव, कागदात वाजव ना बाळा. कागद पेटव, थांब मी आणते. सरक सरक.
छी,
इथलं तर फुटलं रे.
आहा, फुटलं होतं ते आधीच फुटलं.
ते फोडला त्याने.
पोपट झाला, पोपट झाला, बिचाऱ्यांचा पोपट झाला.
नाही, शॉट चांगले होते खरं, त्याने ना फसवलं.
खाली लाव, खाली खाली.
सुकरे सुकरे.
टू मच लेट आलेत आणि क्रीम रोल खातात, चहा क्रीम रोल.
हॅपी
विजू नको, विजू नको, राहू दे. सोड तू, सोड बाळ.
दे की, हाय की अगरबत्ती माझ्या हातात.
तसंच राहू दे. पेटली दोन्ही.
काय दे दे इकडं.
ठीक आहे. मी सुद्धा हे लावते हा, लक्ष्मी.
पेटली रे.
संदीप मामा.
दिवाळी हे लोक फटाके वाजवतात कारण की लाडक्या मावशीने फटाके आणलेत.
पायपाच्या खाली बघ. हे घे. तू लाव.
आणि हीच ती मावशी आहे, जी प्रत्येक भा- मुलाला बिघडवती.
चल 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 ना, लाव. हे घे.
लावल्यानंतर लगेच पळा कोणी. पळ पळ.
पा.
बस बस बस, एवढं लांब नाही.
ये कागद कागद होतं सगळं लावलं.
पोरगा आपल्या नागगोळीतच खुश आहे का?
जबळ आत चल पावसाला.
हा माझा छोटा भाऊ आहे, हे माझे दोन भाऊ आहेत. सगळे एन्जॉय करतात.
Cut to day two, दुसऱ्या दिवशी अर्ली मॉर्निंग. Good morning. वाटतंय ना ढग ढग डोंगरावरतून खाली उतरलेत. मस्त निसर्ग, मोकळी हवा आणि शुद्ध वातावरण, शांत, जे आपल्याला पुण्यात कधीच भेटत नाही. चला तर मग तुम्ही ह्या निसर्गाचा आनंद घ्या. पक्ष्यांच्या किलबिटा किलबिलाटानंतर बघूया आतमध्ये कुठला किलबिलाट आणि गजबजाट चाललाय. चला बघूया घरात काय चाललंय.
असं बघ, असं.
सकाळची सुरुवात झाली ह्या आळशी लोकांपासून वाला. आणि इकडे दोन छोटी मुलं मोबाईलसाठी युद्धभूमीत उतरले. असं का रे रातू? आमच्या वहिनी नाश्ता बनवतात ते. इकडे पाऊस पडतोय.
सांगितलं
अशी बस पण माहित.
दीदी, गाणं माहितीये का ते, बोटीवर बसला बेडूक?
मोठे आहे.
बोटीवर बसला बेडूक बेडूक ओरडला.
<laughs> आधीच बेडूक आहे.
मी नाही तर तुला माहिती का, मी इथून ते आहे ना ते एका तासात पोहोचू
ताई, तुम्ही पण जाऊ शकता चक्कर माराय बोटीवर बसून.
मला त्या माणसावर विश्वास नाहीये.
<laughs>
शकतो. बिना
ए
अहो, तेव्हा दगड लोक जाऊ शकतात,
नीट काढ. नाही येत बाबा, नाही येत.
त्यांना येतच नाही पोहता.
कुठं गावाकडं तर लाईन
स्विमिंग क्लास तरी लावायचे.
डुबलो तरी पकडतो मी.
भीती वाटते बाबा पाण्याची. दे ना पुढून काढतो. ये की पुढे ये की.
पोहतय पोहतय, लागलं पोहायला. पुढच्या वेळेला पोहणार ते स्वतः. येतंय पोहायला त्याला आता. बघितलं का, न शिकवता पोहतय ते. दाखव एकदा. ते जॅकेट वरती तरंगत ना,
ए दीपू, इथं बघ, इथं तर बघ पटकन.
हा
पायवर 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 पायवर.
ते जॅकेट तरंगत ना पाण्यात, ते बुडत नाही. ते पालथ पडून चांगलं पोहतय, हात मारतोय. ते बघ, ते बघ.
त्याला नको घेऊ दीप्ती तिथं. नको नको ए दीप्ती त्याला पकड. ए दीप्ती त्याचा हात पकड.
<laughs> त्याची जॅकेट
हे कधी इथं तिथं लक्ष गेलं पाहायचं हा ना अवघड.
ते बघ, ती बेडूक पण ओरडते.
हा मुलगा इंटरनॅशनल स्विमर दीपक पासलकर. हे फक्त समुद्राच्या पाण्यात ओहोटीला पोहतात, कारण की बॉडीमध्ये आयोडीनची कमतरता आहे.
तो गेली बघ काय. पप्पा येतात.
पाण्यात हात
पोह की आता.
हात हलव, हात हलव.
सोड, हात हात सोड, सोड आता.
ए, केवढं खोल आहे तिथं. कसं घाबरतंय आणि मला पाहिलं.
जाऊ नको पुढं.
कसं घाबरलं, कसं घाबरलं.
अरे तिथेच उभा राहा.
तिथंच उभा राहा अर्णव, नाही तर जाशील.
आता नाही घेणार.
तिथंच उभा राहा, जाऊ नको पुढं, लय खोल आहे.
मग उतरणार का परत?
आता कसं घाबरलं.
उतरणार का परत?
अरे माझं पाय धर.
हा, सोड मग, हात सोड, मी घेतो. हात सोड, हात सोड, दोन्ही हात सोड, हात सोड, मी घेतो.
पकडून कसं बनलं बसले त्याला.
आता आडो, आता ओ पाय पो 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 पो, चल बाहेर. हा
अर्णव हळूहळू पुढे चाललाय बरं का, तिथं खोल आहे.
तू धरून बसणार, बाबा धरून बसणार. प्रत्येक सुट्टीला आली की पोहती, पाय आपटी ती फक्त.
पुढे सरळ चालत.
पुढचं तर काय.
बघू ना,
बंद कर,
बघू ना संध्याकाळी.
संध्याकाळी जाऊ.
तोंड बंद कर.
जा.
बस.
चार वाजता निघू.
चार नाही जायचे वॉटरफॉलला.
आई शपथ, आई शपथ, वा वा वा, काय विषय आहे का?
खाली हात टेकतात त्याचं.
आता बाद झालं, जा आता.
हम्म.
नको नको, आता निघा बाहेर.
इथून त्याच्यापर्यंत स्विम करत जात जाणार असेल तरच जा.
जा मग,
जा मग इथनं तिथनं तिथनं बॅक स्ट्रोक मारून
जा की, जा इथूनच.
बटरफ्लाय कर.
स्ट्रोक नाही कळत,
जा.
बॅक स्ट्रोक नाही कळत.
जा, तो येईल ना तिकडं.
हा, मग काय करायचं ते कर जा. यार तो आला.
आता मी पण उडी मारणार आहे.
आणि ये चल इकडं.
या धापू.
फ्रेश बसून आले मस्त.
हे बघा, हा स्विमर आहे, इंटरनॅशनल स्विमर.
ए, येते का तुम्ही?
आता तर आले फ्रेश होऊन.
हे दोघं इंटरनॅशनल स्विमर आहेत, पण यांना स्विमिंग येत नाही.
काय राव, एवढं ला-
आता तिथं जाणार तिथं
ये की मग आता. ए चला, तुम्ही दोघांनी बाहेर, ते पोरगं रडते बरं का, मग कोणाच आणणार नाही परत.
तू रेकॉर्ड केलं वाटतं मी बोललो.
दीदी, आपण अजून दहा दिवस इथंच आहे, जा लवकर.
आता नेक्स्ट टाइम मला दाखवणार तू यार. हट. ये झूट, चल तिथं लवकर दासूला पाच मिनिटं जाऊन येऊ.
का
रेंज स्नॅप पाठवते ना, टायमर आलाय सगळे अठराशे एकोणीसशे.
किती स्नॅप झाले? याडा आहे का? जाऊन ये, जा गाडी घेऊन जाऊन ये.
चल जाऊ.
काय
एक मिनिटाचं काम आहे. जा रे ह्याच्यासोबत
ए
खेळून चला.
जा, जायला दाशूला घेऊन जा.
कधी जाणार आहे?
हे जा बाबी दादाला
निघायचं का? किती वाजलेत?
अजून दहा दिवस आहे ब्रो.
आता घेऊन
एक जा, जाऊन ये ह्याच्यासोबत दासवेला. स्नॅप.
चला आपलं, चला आपलं रेंज मध्ये जाऊ.
अरे पण तरी पाणी.
नाही ते उद्या
अरे काय नशीब आम्ही काम धंदा करत.
ते हे काढ ना बँड.
This is my फेकू ब्रदर्स. निसर्गाच्या वातावरणात फॅमिली सोबत घालवलेला टाइम आणि ह्या लोकांनी केलेला टाइमपास.
आता आपण जाऊ शकतो ना त्या ह्याला.
कुठला ह्याला जाणार होता आपण?
अचानक वातावरण चेंज झाले आणि धो धो पावसाला सुरुवात झाली.
वहिनी होत्या, वहिनी.
ये तो सब गडबड हो गई रे बाबा.
वहिनी आणि मी एकाच कॉलेजला होतो.
आता आम्ही जाणार आहे Trekking साठी, चला बघूया.
दिसलं तुम्हाला वाघ?
मध्ये घे पाय.
वाघ नाही तो गाय आहे ती.
शिस्तच नाही बाई, शिस्त झाली याची.
मला जागा नाही आहे ना.
जरा टेकली बाई.
वाघ दिसला का वाघ?
वाव.
बघा बघा, पळतोय पळतोय.
काय ग? नाही, माग गळ्यात घुंगरू वाजत होते त्याच्या. थांब राव, नको जाऊ एवढं नाही थांबला. उद्या, अरे उद्या पण म्हणायचं नसतं, उद्या पण
हागणारच आहे की. पण तो येडाच होऊन जाईल मग. येडा होईल तो.
नुसतं म्हणायचं अरे थांब राव, आम्हाला पण काम आहेत. नुसतं असं काय त्याला येड्यात काढायला संध्याकाळी.
लय तो चालत जाईल. मला आता सॉफ्टवेअरती बोलत होता, उचलला का उचलला, चल ना बाबा.
आपलं घर कुठे आहे? आपलं घर बघ.
हम्म.
आली
गाईस, डोंगराला आग लागलेली आहे असं हे लोक बोलतात.
पळा पळा पळा. म्हणा हळूहळू यायचं. इकडे छान रस्ता खराब आहे.
काहीच गाडीमध्ये असल्यामुळे मोबाईल खूपच हलतोय.
एक ब्रेक दिसत काय वाचतो का
तुला ब्लॉक काढते.
मी बघितलं नाही, मी खाली बसून बघितलं.
शाळा
लोक व्हेज असून पण नॉन व्हेज होतात.
लांबपर्यंत काय नाही
काहीच त्याला आमचं घर दिसतं, ते आमचं आहे.
किती लांब आहे?
ते झाडांमध्ये
किती लांब आहे?
जावं लागतं अर्धा तास.
झाकलं गेले, दिसत नाहीये.
जाऊ ना गाडी लावून जाऊ.
हा हा जाऊ, एवढं काय नाही.
कसं वाटतं तुम्ही फिरायला चाललेत?
बाहेर आलो की आपण फिरतो,
खूप मस्त.
वहिनी तुम्हाला कसं वाटतंय?
त्यामुळे घरातून बाहेर पडलं म्हण.
कसं वाटतंय?
वहिनीच्या स्माईल मध्ये सगळे रिएक्शन आहे.
काही वाटत नाही. पण पोचलेले आहेत.
नाही, पुढे अजून.
आणि हा आहे कडा, सह्याद्री कडा, तसा लवासा कडा हा.
लवासा नाही.
आमची पुढं चाललीत मुलं गाडीवर, दमलीत.
फुल दिसू दे ग.
गाईच प्रेमाची फुलं.
आपल्याकडे
हे घनदाट जंगल, सोबत असणारी लहान मुलं आणि वातावरण पावसाळ्याचं. आणि संध्याकाळचे वाजले होते सहा, त्यामुळे आम्ही परत रिटर्न गेलो, पुढे गेलोच नाही. असं झाली आमची फजिती, कारण की आणखीन खूप चालायचं होतं आणि मुलं पण खूप दमली होती, त्यामुळे आम्ही परत घरी चाललो आहे. गाइस उधर से हम घूम के आए सब इधर.
गाय गाना टिंकू हमारा दीवाना का दीवाना जरूर.
ते शेण बघा बघ.
काय दादू, मी बसणार आता.
दादा, डोकं भिजलंय का?
नाही, तू बसणार.
गाइस हे हा आमचा अद्विक आहे, छान.
आधी खाली उतर.
आम्ही जाऊन आलो गाईज, पण खूपच पाऊस होता म्हणून आम्ही व्हिडिओ नाही बनवू शकलो.
छी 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 छी, गाडीची हालत.
चेराचे चप्पल काय रे अक्षय फोनला
इथं इथं विषय चाललाय चपलांचा, जो चिखलाने भरलेले आहेत.
पप्पा, हे सीट खूप घाण झालं इथलं.
कुठलं बरोबर दिसत जाऊ दे.
सीट म्हणजे हे.
काही नाही, मी तिथे धुवून आलो पाय. माझी पण.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
हे डोंगराला काय हे हिरव्या पट्ट्याला नाचणी आहे का?
हा, नाचणी, वरई काही चालतं.
बाग मधली झाडं कोणी कापून टाकली त्यांनीच?
मधली झाडं नाही कापत, गवत काढतात, मोकळं करतात वरईला वा व- उगवायला, असं भरायला, मग चांगली यायला. काय खाऊ नाही का, क- खत करतात.
गाईज, हा जो वरचा पट्टा दिसतोय तिथं वरई आणि नाचणी लावलेली आहे,
नो क्लिअरिटी.
हा.
बघू शकताय.
आणि
गाईज, बहीण नखरे करत करत व्हिडिओ स्नॅप टाकते.
जिथे की अख्खी हे खाली.
पुढं बघायचं काम करतात.
चला.
इथं प्रेम काय एवढं आलंय मांडीवर?
दीपक, कोणती गाडी आहे न्यायची?
प्रेमाचं कधी युद्धभूमीत सुरू झालं?
बुलेट घे, बुलेट घे.
तिथं पेट्रोल भेटेल ना? एक लिटर, एक लिटर वाच का एक जणला?
हा.
आद्विक इकडे नाच झालेला आहे बघा, नागिन डान्स बघा देवाच्या गाण्यावर. आद्विकचा डान्स बघा, नागिन डान्स.